विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज जो 1 जूनचा गट क पूर्व परीक्षेचा पेपर झालाय त्यामध्ये जे चालू घडामोडीचे 15 ते 16 प्रश्न विचारले गेले होते त्याचे संभाव्य उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे विद्यार्थी चॅनलला नवीन आले असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक बटन दाबा. त्यानंतर बघा मित्रांनो, आपल्याला पहिला प्रश्न याच्यामध्ये विचारला दिसतोय नोबेल पुरस्काराचा. मी मागच्या ज्या 5 तासांचा जो महासंग्राम व्हिडिओ घेतला होता त्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न घेतला होता, रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार. तर याचं मी डायरेक्ट उत्तर सांगतो आणि डिटेल विश्लेषणाची PDF काय करतो तर तुम्हाला टेलिग्रामला टाकतो. तर 2024चा रसायनशास्त्रामधील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला तर याचा अचूक उत्तर आहे 2, डेव्हिस बेकर, डेमिस हसाबिस आणि जॉन जम्पर. याची ट्रिकसुद्धा मी तुम्हाला दिली होती ज्या महासंग्रामचा आपण लेक्चर घेतलं होतं आणि आपल्या लेक्चर जे काही चालू घडामोडीची बॅच आहे ऑनलाईनची त्यामध्ये सुद्धा मी याची ट्रिक सांगितली होती, कारण की 6 प्रकारमध्ये हा पुरस्कार दिला जातो आणि नाव विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन फार जास्त असतं. त्यानंतर बघा, 19वी अलिप्त राष्ट्र चळवळ शिखर परिषद खालीलपैकी कोठे आयोजित करण्यात आली होती? अचूक उत्तर आहे कंपाला, युगांडा याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या अभ्यासांशी संबंधित रणजित गुहा हे संबंधित आहे असं विचारलंय, तर याचं सबाल्टर्न अभ्यास हा याचा अचूक उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2 याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर बघा पुढचा जर प्रश्न बघितला, लोकपालचे अध्यक्ष म्हणून फेब्रुवारी 24 मध्ये कोणाची नियुक्ती करण्यात आली तर याचं अचूक उत्तर आहे. हा सुद्धा प्रश्न मी तुम्हाला आपल्या महासंग्राममध्ये घेतला होता, ज्यांनी व्यवस्थित बघितलं असेल त्यांना माहिती असेल, अजय माणिकराव खानविलकर. ठीक आहे. त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या क्षेत्राची स्विच दिल्ली हे अभियान जोडलेले होते हे लक्षात असू द्या, तर याचं अचूक उत्तर आहे पारंपरिक वाहनापासून इलेक्ट्रिक वाहन वळण हे याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर बघा, नोव्हेंबर 2024 मध्ये आशियाई विकास बँकेचे ADBचे अध्यक्ष कोण होते असं म्हटलंय, तर याचं अचूक उत्तर तुम्हाला दिसतंय मासा सुगू आसाकावा. खतरनाक नाव आहे. मी तुम्हाला जेव्हा बॅचमध्ये सांगितलं होतं जे काही महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटना आहे याचे अध्यक्ष करून जाणे, कारण की तुम्हाला सांगतो त्यावर प्रश्न येण्याची दाट शक्यता होती. ठीक आहे. त्यानंतर पुढचं बघितलं, दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिन दिनविशेषवर प्रश्नाला अचूक उत्तर आहे 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिन आपण साजरा करतो. यानंतर जर बघितलं, 24व्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय संघाचे मुख्य प्रायोजक हाही प्रश्न आपल्याला बॅचमध्ये दिसतो, तर याचा अचूक उत्तर पर्याय क्रमांक 4, हे चारही स्पॉन्सर होते, लक्षात असू द्या. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचं, सप्टेंबर 24 मध्ये भारताच्या राष्ट्रपतींनी महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात विश्व, लक्षात घ्या इथं तुम्हाला दिसतंय विश्वशांती बुद्ध विहारचे उद्घाटन केले, तर याचं अचूक उत्तर तुम्हाला दिसतंय उदगीर याचं अचूक उत्तर आहे.
त्यानंतर कोणत्या संस्थेने संयुक्तपणे PhD विद्यार्थ्यांसाठी आणि संशोधकांसाठी बिनरेन उपक्रम सुरू केला? तर याचं अचूक उत्तर आहे परराष्ट्र मंत्रालय आणि बंगालच्या उपसागराच्या आंतर सहकारी संस्था हे याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर बघा, भारतातील पहिले लॅव्हेंडर फार्म, मी तुम्हाला म्हटलं होतं वन लाईनर घडामोडी करून जा, म्हणजे काय भारतातलं ते पहिलं, जगातलं पहिलं, महाराष्ट्रातलं पहिलं, 100% प्रश्न येतात. तर भारतातले पहिले लॅव्हेंडर फार्म हे जम्मू काश्मीर येथे विकसित करण्यात आलेलं आहे, लक्षात असू द्या, जम्मू काश्मीर. त्यानंतर पुढचं बघा, पुन्हा पॅरिसवर प्रश्न आलेला आहे आणि मी तुम्हाला हा प्रश्न सुद्धा आपल्या तुम्हाला बॅचमध्ये दिसला असेल किंवा जो मी लेक्चर घेतलं महासंग्रामचं यामध्ये सुद्धा दिसला असेल. 2024च्या ऑलिम्पिक खेळामध्ये खालीलपैकी कोणत्या देशाने 20 गोल्ड, 12 सिल्वर, 13 ब्रॉन्झ असं कोणी पाठ करत नाही, पण मी तुम्हाला सांगितलं होतं पहिले 3 करणं गरजेचं आहे, कारण की 1 किंवा 2 वर आता आयोग बरेचदा प्रश्न विचारलेला आहे अशा काही क्रीडा घडामोडीवर, तर तिसरं जे स्थान आहे किंवा चौथं स्थान आहे करणं गरजेचं आहे. तर याचं अचूक उत्तर तुम्हाला जपान दिसेल, 20 गोल्ड, 12 सिल्वर आणि 13 ब्रॉन्झ. यानंतर जर बघितलं 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपतींनी किती पद्म पुरस्काराची मान्यता दिली? तर अचूक उत्तर आहे 132. ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा हा सुद्धा आणि मागचा प्रश्न सुद्धा मी बॅचमध्ये घेतलेला आहे आणि आता वारंवार सांगितलं ऑस्ट्रेलियन किंवा अमेरिकन ओपन या दोनपैकी एकाच्यावर 100% प्रश्न येणार. तर इथं विचारलं ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा 24 अनुक्रमे पुरुष आणि महिला एकेरीचे विजेते कोण? तर इथं अचूक उत्तर तुम्हाला दिसते जॅनिक सिनर आणि अरिना सबलेंका. ठीक आहे, याचं अचूक उत्तर आहे. कोणत्या कंपनीने अलीकडेच तिच्या सोलर फ्लोअर मिलच्या नव्या उत्पादनासाठी पेटंट मिळालं आहे? याचं अचूक तुम्हाला उत्तर दिसतंय शक्ती पंप. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे जे काही आजचा 1 जूनचा गट क चा पूर्वपरीक्षेचा पेपर झाला त्यामध्ये चालू घडामोडी प्रश्नांची सर्व संभाव्य उत्तर आहे. बऱ्यापैकी 1-2 चेंजेस होतील पण बऱ्यापैकी हे संभाव्य उत्तर आहे असं मला संभाव्य म्हटल्यापेक्षा संभाव्यता आहेतच, पण एखादं मला थोडंसं शंका आहे 1-2 प्रश्न चेंज होणं. तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी विचारत होते की आत्ता सर गट क ची पूर्वपरीक्षा झाली आणि त्यानंतर तुम्ही गट ब साठी पुढच्या येणार आहे आणि गट संयुक्त पूर्वपरीक्षा झाला आणि राज्यसेवेसाठी काही चालू घडामोडीच्या ऑनलाईन बॅचेस सुरू करणार आहेत का? तर मित्रांनो 15 जूनपासनं तुम्हाला आपल्या स्टेपअप अकॅडमीच्या ॲपला चालू घडामोडी वन डे रिव्हिजन तसंच वर्षभराची बॅच उपलब्ध करून देणार आहोत. तोपर्यंत सर्वांना शुभेच्छा मनपूर्वक. Thank you very much, all the very best.